रामकृष्ण हरी. ध्यास भक्तीचा या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण सावळ्या विठुरायाचे सुंदर असे भजन घेऊन आलो आहोत.
देवा तुझी रे पंढरी मी पाहिल हो कधीतरी. देवा तुझी रे पंढरी मी हो पाहिल कधीतरी. मला येऊ द्या वारकऱ्या विठ्ठलाच्या दर्शनाला. मला येऊ द्या वारकऱ्या विठ्ठलाच्या दर्शनाला. देवा तुझी रे पंढरी मी पाहिल हो कधीतरी. देवा तुझी रे पंढरी मी हो पाहिल कधीतरी. मला येऊ द्या वारकऱ्या विठ्ठलाच्या दर्शनाला. मला येऊ द्या वारकऱ्या विठ्ठलाच्या दर्शनाला. आंधळा पांगळा मी एक भक्त. आंधळा पांगळा मी एक भक्त. तुझ्या दर्शनाची मला आवड फक्त. तुझ्या दर्शनाची मला आवड फक्त. मला येऊ द्या वारकऱ्या विठ्ठलाच्या दर्शनाला. मला येऊ द्या वारकऱ्या विठ्ठलाच्या दर्शनाला. मला येऊ द्या वारकऱ्या विठ्ठलाच्या दर्शनाला. देवा तुझी रे पंढरी मी पाहिल हो कधीतरी. देवा तुझी रे पंढरी मी हो पाहिल कधीतरी. मला येऊ द्या वारकऱ्या विठ्ठलाच्या दर्शनाला. मला येऊ द्या वारकऱ्या विठ्ठलाच्या दर्शनाला. भक्तजन गोळा होती पंढरपुरात. भक्तजन गोळा होती पंढरपुरात. तुझी मूर्ती उभी आहे माझ्या हृदयात. तुझी मूर्ती उभी आहे माझ्या हृदयात. मला येऊ द्या वारकऱ्या विठ्ठलाच्या दर्शनाला. मला येऊ द्या वारकऱ्या विठ्ठलाच्या दर्शनाला. देवा तुझी रे पंढरी मी पाहिल हो कधीतरी. देवा तुझी रे पंढरी मी हो पाहिल कधीतरी. मला येऊ द्या वारकऱ्या विठ्ठलाच्या दर्शनाला. मला येऊ द्या वारकऱ्या विठ्ठलाच्या दर्शनाला. तुकड्या म्हणे ज्याचे मन आहे थोर दर्शन देईल. तुकड्या म्हणे ज्याचे मन आहे थोर दर्शन देईल. त्यांना परमेश्वर मला येऊ द्या वारकऱ्या विठ्ठलाच्या दर्शनाला. मला येऊ द्या वारकऱ्या विठ्ठलाच्या दर्शनाला. तुकड्या म्हणे ज्याचे मन आहे थोर, दर्शन देईल त्यांना परमेश्वर. मला येऊ द्या वारकऱ्या विठ्ठलाच्या दर्शनाला. मला येऊ द्या वारकऱ्या विठ्ठलाच्या दर्शनाला. देवा तुझी रे पंढरी मी पाहिल हो कधीतरी. देवा तुझी रे पंढरी मी हो पाहिल कधीतरी. मला येऊ द्या वारकऱ्या विठ्ठलाच्या दर्शनाला. मला येऊ द्या वारकऱ्या विठ्ठलाच्या दर्शनाला.
अशीच नवनवीन अभंग, भजने यांचे व्हिडिओ ऐकण्यासाठी चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.